नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबद्दल तर ऐकलं असेलच. या योजनेअंतर्गत ज्या महिला पात्र ठरणार आहेत, ही योजना महिलांसाठी आहे आणि ज्या महिला यासाठी पात्र ठरतील त्यांच्या कुटुंबांना वर्षातून तीन सिलेंडर हे मोफत मिळणार आहेत. फक्त त्याच्यामध्ये महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे ती जी सिलेंडर असेल, गॅस कनेक्शन असेल, ते त्या महिलेच्या नावावर असलं पाहिजे. आणि यासाठी पात्र कोण कोण ठरणार आहेत, तर ज्या महिला पंतप्रधान उज्ज्वला योजने योजनेच्या लाभार्थी आहेत, अशा बावन्न लाख महिला जवळपास आहेत, त्या पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी असतील त्या, किंवा मग ज्या महिला लाडकी माझी लाडकी बहीण या योजनेच्या सा-, पात्र ठरणार आहेत, या योजनेसाठी पात्र ठरणार आहे, त्या महिलासुद्धा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी पात्र ठरतील आणि त्यांच्या कुटुंबांना हे तीन सिलेंडर हे वर्षातून मोफत मिळणार आहेत. पण याच्यासाठी एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. आता ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, ती आहे तुमची ई के वाय सी. तुम्हाला ई के वाय सी तुमची करून घ्यायची आहे. E K Y C K Y C तुमची करून घ्यायची आहे. जर तुम्ही ही केली तरच तुम्हाला या मु-, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळेल, नाही तर तुम्हाला ते मिळणार नाही. त्याच्यामुळे आणि ही ई आता ई के वाय सी कुठे करायची आहे तुम्हाला, तुम्हाला ई के वाय सी करून घ्यायची आहे. तुमची गॅस एजन्सी आहे जिथून तुम्ही गॅस सिलेंडर घेता, त्या गॅस एजन्सीकडे जाऊन तुम्हाला तुमची ई के वाय सी करायची आहे. आता ई के वाय सी म्हणजे काय, की तुमचं ओळख, ते तुमचं ओळख पट-, पटवून घेतील, म्हणजे तुमची परत एकदा व्हेरिफिकेशन करतील की तुमचं गॅस सिलेंडर खरंच तुमचं आहे का, तुमच्या नावावर आहे का वगैरे गोष्टी ते व्हेरिफिकेशन करतील. त्याच्यामुळे ती गॅस एजन्सीकडे जाऊन तुम्हाला करायची आहे. ई के वाय सी करताना ते काय करतील का, तुमच्याकडून आधार कार्ड घेऊ शकतात, आधार कार्ड घेतील, त्याच्यानंतर तुमचं, अ, ॲड्रेस प्रूफ असेल म्हणजे लाईट बिल असेल, तुमचं अजून काय तुमचं ॲड्रेस वगैरे तुमचं जे प्रूफ असेल ते तुमच्याकडून मागतील आणि हे सगळ्या गोष्टी तुमचे कागदपत्र वगैरे परत बघतील आणि तुमचं एकदा व्हेरिफिकेशन पूर्ण करतील गॅस एजन्सीवाले. आणि ते व्हेरिफिकेशन पूर्ण झालं म्हणजे तुमची ई के वाय सी पूर्ण होईल आणि मग तुम्ही तुमच्या अन्नपूर्णा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जी आहे त्यासाठी तुम्ही पात्र असणार आहेत. तर नक्की मित्रांनो, तर ही गोष्ट मिस करू नका, चुकवू नका, म्हणजे तुम्हाला कुठलीही अडचण मग या योजनेसाठी येणार नाही, हे नक्की लक्षात ठेवा आणि हे पूर्ण करा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.